भीमादेवी क्रीडा व सांस्कृतिक मंडळ भिवापूरचा अभिनव उपक्रम. भिवापूर इथं 2 दिवसीय भव्य पुरुष कबड्डी स्पर्धेचं आयोजन थाटात. श्री भीमादेवी क्रीडा व सांस्कृतिक मंडळ भिवापूरच्या वतीनं 2 दिवसीय भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा आज 17 मार्चला सोमवारी पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू होती. भिवापूर महाविद्यालय येथील क्रीडा मैदानावर चांदूर बाजार अमरावती व गर्जना क्रीडा मंडळ वर्धा यांच्या अंतिम कबड्डी सामना खेळला गेला. यात चांदूर बाजार अमरावती या संघानं विजयी होत 33,333 रुपये रोख व आकर्षक चषक पटकावत विजेते ठरले. तर उपविजेतेपद 22,222 रोख व आकर्षक चषक गर्जना क्रीडा मंडळ वर्धा यांनी पटकवला. या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून माजी आमदार राजू पारवे यांनी कार्यक्रमस्थळी भेट देऊन उपस्थित क्रीडा रसिकांना मौलिक मार्गदर्शन केले. बक्षीस वितरण कार्यक्रमाला सुभाष वारजूरकर, श्रीकांत बालपांडे, सुनील उमप, आदित्य सार्वे, दिनेश रामटेके, गुड्डू गोंगल, रामभाऊ देशमुख उपस्थित होते. भीमादेवी क्रीडा मंडळाचे अध्यक्ष अमोल वारजूरकर यांनी दरवर्षी या भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार असल्याचं मत प्रास्ताविक भाषणातून व्यक्त केले. यावेळी तृतीय 11,111 रुपये रोख व आकर्षक चषक गोंडवाना क्रीडा मंडळ गोंदिया, तर युवा क्रीडा मंडळ नागपूर चतुर्थ पुरस्कार 7,777 रुपये रोख रक्कम व आकर्षक चषक पटकवले. कार्यक्रमाच्या वेळी पंच म्हणून नयन चौधरी, आकाश मसराम, अजित रोहनकर, इसाक शहा यांनी कामगिरी उत्तमरित्या पार पाडली तथा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतले तथा उत्तम सहकार्य लाभले. कार्यक्रमाचं संचालन अमन चौधरी यांनी तर आभार प्रदर्शन नीतू गोंगल यांनी केले. बऱ्याच दूरवरील नामांकित कबड्डी टीम या स्पर्धेत सहभागी घेतली होती, हे विशेष. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी राजू सागरे, भिवापूर प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.